खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये नुकसान झालेल्या ऐंशी लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांना तीन हजार तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा विमा रक्कम भरपाई मंजूर झाली आहे. आता एकूण विमाधारक शेतकऱ्यांपैकी त्र्याहत्तर लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपये जमा केले आहेत. उरलेले चारशे नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. ही ही विमा रक्कम चार ट्रिगरच्या माध्यमातून जमा होणार आहे. त्यातील जमा केलेली सुद्धा आहे. त्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणीपश्चात नुकसान भरपाई, पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई अशा ट्रा चार ट्रिगरच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या अंतर्गत सरकारकडून तीन हजार पाचशे पंचवीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे. त्यापैकी तीन हजार तीनशे एक्क्याण्णव कोटी रक्कम आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमासुद्धा केलेली आहे. आता राज्य सरकारने या दोन ट्रिगरच्या माध्यमातून मिळणारी रक्कम आहे ती विमा कंपन्यांना जमा केली होती. या दोन ट्रिगरमधून ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्या जवळजवळ सर्वच काही शेतकऱ्यांना म्हणजे सर्वच शेतकऱ्यांना, काही शेतकरी सोडले तर शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही जमा केलेली आहे. म्हणजे पीक दोन ट्रिगरच्या माध्यमातून म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरच्या माध्यमातून जवळजवळ बऱ्याच शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना रक्कम ही जमा झालेली आहे. काही शेतकरी, काही जिल्हे हे अजून शिल्लक आहेत की ज्या शेतकऱ्यांना काही जिल्ह्यांना ही काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या दोन ट्रिगरच्या माध्यमातून मिळणारी पीक विम्याची रक्कम अजूनही जमा झालेली नाही. राहिलेल्या दोन ट्रिगर या माध्यमातून मिळणारी रक्कम ही या दोन ट्रिगरच्या माध्यमातून जी रक्कम जमा केली जाते ही रक्कम जमा करून झाल्यावर दोन ट्रिगरमधून मिळणारी रक्कम आम्ही जमा करू असे कृषी विभागाकडून स्पष्टसुद्धा करण्यात आलेले आहे. काही जिल्ह्यांमध्ये चारही ट्रिगरच्या माध्यमातून मिळणारी रक्कम ही जमा झालेली आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये फक्त दोनच ट्रिगरच्या माध्यमातून रक्कम ही जमा झालेली आहे. दोन ट्रिगरच्या माध्यमातून रक्कम जमा व्हायची झाली आहे. याचीच रक्कम या ट्रिगरची या दोन ट्रिगरची रक्कम जमा झाल्यानंतर आम्ही पुढच्या ट्रिगरची जमा करू असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. आता कोणत्या ट्रिगरच्या माध्यमातून किती भरपाई जमा केली आहे हे पाहूयात. स्थानिक नैसर्गिक आपत्ती छप्पन्न लाख बावन्न हजार शेतकऱ्यांना दोन हजार आठशे चाळीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर दुसरा ट्रिगर म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरच्या माध्यमातून एकोणतीस लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना सातशे बारा कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे.
त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई या ट्रिगरमधून दोन लाख अष्ट्या अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना एकूण दोनशे सत्याहत्तर कोटी रुपयांची रक्कम ही मंजूर झालेली आहे. कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईसाठी एक लाख चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना अठरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. आता यानंतर पाहूयात की कोणत्या ट्रिगरच्या माध्यमातून किती पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे तो. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून छप्पन्न लाख बावन्न हजार शेतकऱ्यांना दोन हजार आठशे चाळीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई या ट्रिगरमधून दो दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना दोनशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. आता ही रक्कम मंजूर झाली आहे, परंतु यातील काहीच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. किती रक्कम जमा झाली आहे आणि किती रक्कम जमा व्हायची राहिली आहे आणि ती रक्कम कधी जमा होणार हे आता आपण पाहूयात. त्यातील पहिले स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी छप्पन्न लाख तेरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी कोटी जमा झाले आहेत आणि एकशे पंचावन्न कोटी जमा होणे बाकी आहे. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या माध्यमातून अठरा लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात सातशे सात कोटी जमा झालेले आहेत, पाच कोटी जमा होणे बाकी आहे. त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई दोन लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात तीन कोटी जमा झालेले आहेत, तर दोनशे सदोतीस जमा होणे बाकी आहे. त्यानंतर पीक पाणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईमध्ये पंचवीस हजार दोनशे बहात्तर कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत, तर अकरा कोटी जमा होणे बाकी आहेत. असे एकूण चार ट्रिगरमधून शेतकऱ्यांना एकूण चारशे नऊ कोटी रुपये मिळणे बाकी आहेत. म्हणजे आतापर्यंत शेतकऱ्यांना मी आपण अगोदर पाहिलेली रक्कम इतकी रक्कम ही मिळालेली आहे. यानंतर त्यातील चारशे नऊ कोटी रक्कम ही रक्कम मिळणे सुद्धा बाकी आहे. आता ही रक्कम कधी मिळणार? बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की ही रक्कम राहिलेली रक्कम कधी मिळणार? तर कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे की दोन ट्रिगरच्या माध्यमातून ज्यावेळेस रक्कम जमा करणे पूर्ण होईल तेव्हाच राहिलेल्या दोन ट्रिगरच्या माध्यमातून मिळणारी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू असे सांगितले आहे आणि ते पुढच्या काही दिवसातच आम्ही जमा करू असे सुद्धा सांगितलेले आहे. आता खरीप हंगाम दोन हजार चोवीस हा हा शेवटचाच हंगाम आहे की ज्या हंगामामार्फत चार ट्रिगरच्या मार्फत तुम्हाला पीक विमा म्हणजे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत आहे. दोन हजार पंचवीसपासून खरीप हंगाम दोन हजार पंचवीसपासून फक्त एकाच ट्रिगरच्या माध्यमातून पीक विमा हा मिळणार आहे आणि तो ट्रिगर आहे पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई. या ट्रिगरच्या माध्यमातून सर्वात कमी पीक विमा मिळतो आणि तीच तोच ट्रिगर शासनाने चूज केला आहे, तोच ट्रिगर शासनाने निवडला आहे आणि फक्त त्या एकाच ट्रिगरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. फक्त खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्येच तुम्हाला हा चार ट्रिगरच्या माध्यमातून पीक विमा मिळणे चालू आहे. त्यातील दोन ट्रिगरच्या माध्यमातून बऱ्यापैकी पीक विमा जमा झालेला आहे. राहिलेला पीक विमा आम्ही पुढच्या काही दिवसात जमा करू असे सुद्धा कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. सो पीक विम्यासंदर्भातील बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आम्हाला राहिलेल्या शे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार, तर कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे की पुढच्या काही दिवसातच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा केला जाईल असे सांगण्यात आलेले आहे. चारही ट्रिगरच्या माध्यमातून पीक विमा जमा करणार असे सांगण्यात आलेलं आहे. सो हा महत्त्वपूर्ण आणि कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.